पुण्यात वैष्णवी हगवणे या तरुणीने आत्महत्या केल्यानंतर सगळ्याच स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात आली. तिच्या दुःखद शेवटामागचं एक कारण होतं, लग्नातील अतिरेकी खर्च, हुंडा आणि मानसिक दबाव. आणि म्हणून सांगलीतील मराठा समाजाने घेतला एक ऐतिहासिक निर्णय. लग्नासाठी एक आचारसंहिता त्यांनी तयार केली आहे. या नव्या आचारसंहितेनुसार लग्न शंभर लोकांच्या उपस्थित साधेपणाने करावे, हुंडा देणे व घेणे बंद करावे, प्री वेडिंग पद्धत चुकीची असल्याने तिला पायबंद घालावा, आहेर देणे व घेणे टाळावे, लग्नात पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, कर्ज काढून लग्न सोहळा करू नये, हिडीस नृत्यासारखे प्रकार टाळावेत, फेटा फक्त नवरदेवाला बांधावा, भेट म्हणून वृक्षरोप किंवा पुस्तकं द्यावीत, लग्नातील खर्चाऐवजी एफ डी करावी, साखरपुडा, हळद, लग्न एकाच दिवशी करावेत, जेवणात फक्त पाचच पदार्थ ठेवावेत, इतरांची नक्कल न करता ऐपतीप्रमाणे खर्च करावा, वधूवरांना उचलून घेण्याची प्रथा टाळावी. सांगलीकर मराठा समाजाने घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जबरी खबरीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.